आज इथे जे आपण विकासाची कामं आणि त्यांचे जे उद्घाटन करतोय तर यामध्ये जे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणीस साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी ते जे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीमधून एक कोटी नव्वद लाखाची जी कामं आज आशेल्यामध्ये फक्त आज उद्घाटन केलेले आहेत आणि या मूलभूत सुविधा आहेत पायवाटा आहेत गटरे आहेत त्याच्यात आणि काही ठिकाणी सी सी रस्त्यांची कामं आहेत असे विविध कामांचे आम्ही आज उद्घाटन केलेले आहेत आणि हे जनतेला आम्ही जे वचन दिलेले होते ते आज वचनं आम्ही पूर्ण करवत करत आहोत कारण ज्या महिलांना किंवा आपल्या ज्या परिसरातमध्ये जे नागरिक आहेत त्यांना जे हवं आहेत तेच आपल्याकडे मागणी करत असतात आणि ते मागण्या त्यांच्या पूर्ण करायचं हे आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना वचन दिलेले असतात म्हणून आम्ही त्या मागण्या पूर्ण करतोय धन्यवाद